सॉफ्टवेअर शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातमी की ती पाणी राखी लेखी आदेश अद्याप नाही शेंग ड्रॅगन फ्रूटचे दर टिकून अंदाजे पंधराशे टन विक्री दर वाढण्याची शक्यता नाशिक दफर्स कॅट मधील कांदा नाकेचे विजय क्षेत्र उत्पादकता कमी तरी कापूस दर राहण्याची शक्यता शेती प्रश्नाचे भारतमीरम्यान पुरस्कार कर्ज फेडूनही सिव्हिल मुळे पीक कर्ज नाही खासदार निबाळकरांनी लोकसभेत मांडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा पुणे पुणे कृषी महाविद्यालयात देशी गाईसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स सोलापूर सोलापूर अनादरणाचे आज लोकार्पण पुणे कोकण पूर्व विदर्भातील काही ठिकाणी पाऊस शकतो नागपूर पोल्टच्या खाद्याच्या वर घटकांची माहिती दिसणार छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील सत्तेचाळीस प्रकल्प तहानलेले पावसाळ्याचे दोन महिने उलटूनही शहात्तर प्रकल्पात पाणी साठता जो खाली छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यामध्ये गट शेती वाढवा डॉक्टर कापसे पालोटे येथे अॅग्री इंडियन गट शेती संघाचा मेळावा छत्रपती संभाजीनगर वर्खाच्या यशामागे प्रशिक्षण सातत्य कोल्हापूर पुराच्या पाण्याने कोट्यावधींचे नुकसान बागायती शिरोळ्या तालुक्यात पुन्हा हतबल काही काळ उघडपीसह हलक्या पावसाची शक्यता सीताफळातील एकात्मा कीड रोग नियंत्रण सातारा मराठवाड्याच्या लेकरांच्या आरक्षणासाठी घराबाहेर पडा मनोज जरांगे पाटील पुणे ओल्या दुष्काळाचे काही भागांवर सावध पुरेशी उडपही आवश्यक पुणे मध्य महाराष्ट्रात धुमशान सुरूच विदर्भात जोर कायम कोकणात जोरदार सरी खानदेशातही हजेरी मुंबई विरोधकांच्या कारखान्यांवर फुली एनडीसी चार थकमाहीच्या यादीत थोपते मुंबई आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट अजित पवार यांनी मंत्रालयातून घेतला आढावा जळगाव कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष खाली अमेरिकेत लागवडीत वाढ भारत चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष पुणे गुण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात आयुक्तालयांचा कारवाईचा इशारा पुणे ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार नाशिक नाफेड एन खुल्या बाजारात कांदा दर अधिक शेतकऱ्यांनी फिरवली पाठ तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी मुंबई दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण स्ट्रॉबेरी पपई प्रतियोगिता तत्वावर समावेश तीस जिल्ह्यात राबविणार योजना मुंबई सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका पुणे कोकणात मुसळधार शक्य उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज नगर बियाणांची साठेबाजी खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा नगर दूध प्रश्नी शासनाने लक्ष घालावे श्रीरामपूर उंदोर गाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी साखर ही भावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण धान्य साठवण्यासाठी व्यवस्थापन पुणे पावसाचा जोर ओसरला शेती कामे सुरू काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा मध्ये वृक्षारोपण वृक्षदिंडीचे आयोजन जिल्हा वाशिम विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण खरीप सूर्यफूल लागवड सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी